Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
प्रकारे राहुल गांधी हे काय काँग्रेसच्या नेत्यांची किंवा काँग्रेस काँग्रेसी लोकांची पसंती आहेत. ठीक आहे, त्यांचा परफॉर्मन्स सुधारला असेल पण ती काँग्रेसची पसंती आहेत किंवा लोकांची पसंती आहे असं म्हणता येईल का?
नाही, मी लादलं गेलेलं नाही असं यावेळच्या याच्यात यासाठी म्हटलं कारण आता ते ती भाषा बोलू लागलेले आहेत.
हां हां हम्म
लक्षात ठेवा, भारत जोडो हे त्यांच्या पॉलिटिकल करिअरमधलं ते रिलॉन्चिंग आहे की जे आधी हॅशटॅग पप्पूवाल्या नको असलेला नेता या प्रतिमेतून लादला गेलेला नेता त्या प्रतिमेतून बाहेर काढणारं त्यांचं रिलॉन्चिंग म्हणजे भारत जोडो.
हम्म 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 हम्म
त्यात ते लोकांना भेटलं, ज्या पद्धतीने वावरले. किंवा आता सुद्धा जर आपण ते प्रेझेंटेशन पाहिलं ओट चोरीवालं, आपण जर बिहारमधलं त्यांचं सध्या जे सुरू आहे मताधिकार अभियान त्याच्याकडे जर पाहिलं तर त्या ज्या पद्धतीने वागताना दिसतात आहे ते तसं पाहायला गेलं तर काँग्रेसचं टिपिकल राजकारण राहिलेलं नाही आहे.
हम्म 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 हम्म
मात्र लोक जे जुन्या इतिहासाविषयी इतिहासाविषयी बोलतील, इंदिरा गांधींनी पराभवानंतर ज्या पद्धतीनं बिहारमध्ये पूरग्रस्त दौरा केला होता, हत्तीवरून त्या गेलेल्या त्या भागात, त्या प्रक त्या आठवणींचा अगदी उजाळा म्हणता येत नसला तरी राजकीय मुद्दा घेऊन लोकांपर्यंत जातं, लोकांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करणं की तुमचं मत चोरी होतंय, मी त्या रक्षणासाठी आलोय, हे सर्व मुद्दे तिथं मला लादलं गेलेलं नेतृत्व नाही असं वाटू लागलंय.
हम्म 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 हम्म
हे जे मी म्हणतो त्याची कारणं ती आहेत.
अच्छा, ठीक आहे. शैलेंद्र सर, अजून एक मला ह्यातून प्रश्न जो पडला की नरेंद्र मोदींसाठी ज्यावेळेला ते पंच्याहत्तरचे होत आहेत त्यावेळेला काय चॅलेंज आहे, ज्यावेळेला की राहुल गांधी अशा पद्धतीच्या यात्रा काढतायत, वोट चोरीचे मुद्दे मांडतायत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोदी हा ब्रँड, म्हणजे तुम्ही जरी म्हणालात की बघा मोदीं मोदींचा उल्लेख असल्यामुळं अमित शहा यांना मिळत नाही, त्यांचा उल्लेख नसता तर अमित शहा यांना पण पसंती मिळाली असती, बट मोदी हा एक वेगळ्या पद्धतीचा ब्रँड आहे किंवा एक वेगळ्या पद्धतीचं व्यक्तिमत्व आहे की ज्याच्यावरती अक्रॉस इंडिया लोकांनी विश्वास ठेवला. तुम्हाला असं वाटतंय की मोदींच्या नंतरचं जे चॅलेंज आहे ते भाजपसमोरचं जरा अधिक कठीण चॅलेंज आहे, कारण ह्या आकड्यांकडे बघितलं तर
मला भाजपसमोर चॅलेंज असं वाटत नाही. त्याचं कारण असं की हा प्रश्न कुठे येतो,
हम्म, हम्म. की मोदींच्या जागी उद्या कुणालाही उभं केलं तरी ती मतं तिकडं जातील.
नाही मतं जातील की नाही हा थोडा पुढचा भाग आहे.
हम्म, हम्म.
आपण असं लक्षात घ्यायला पाहिजे की मूलतः ते निवडणूक जिंकतात की हरतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल राष्ट्रीय पातळीवर जर सत्ता बदल झाला तर मी तुम्हाला अगदी माझ्या अनुभवातनं सांगतो की आज जे पत्रकार राहुल गांधींना हिणवत होते ते सगळे रकानेच्या रकाने भरून राहुल गांधी कसे द्रष्टे आहेत हे लिहितील आणि मोदी कसे ऑटोक्रॅटिक होते हे लिहितील.
अच्छा. हम्म, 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 हम्म. हां
आज हे अगदी रेकॉर्ड करून ठेवा.
हां
उद्या जर सत्ता बदल झाला केंद्रात तर राहुल गांधी कसे ग्रेट आहेत, विजनरी आहेत, कसे विचारपूर्वक लोकांना भेटायचे आणि कसे मोदी हे ऑटोक्रॅटिक होते असं सांगायला लागतील.
हां.
हा एक भाग.
हम्म, हम्म, हम्म.
आणि दुसरा भाग असा, तुम्ही जो प्रश्न विचारला त्यात असं की मोदींनंतर काय, तर मी जे आधी म्हणालो की मोदी हा ब्रँड राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि उजव्या विचारसरणीतल्या त्या सगळ्या संघटनांनी मिळून तयार केला आहे.
हम्म.
आणि एक आपल्या देशाच्या राजकारणाच्याकडे बघण्यातली विसंगती अशी आपल्या सगळ्या बहुतांश पत्रकारांची, जनतेची, की आर एस एस ही एकचालकानुवर्ती म्हणजे ऑटोक्रॅटिक संघटना आहे आणि काँग्रेस ही लोकशाहीवादी संघटना आहे, हो की नाही असं आपण समजतो.
मी असं समजत
नाही नाही सर्वसाधारण समज आहे की काँग्रेस ही लोकशाहीवाला पक्ष आहे, शंभर वर्ष जुना आहे, पण काँग्रेसमध्ये तेवीस मोठ्या नेत्यांनी पत्र देऊनही राहुल गांधीला उतरवत नाही. म्हणून तुम्ही यांच्या यांना जो उपप्रश्न विचारलात की ते लादलं गेलेलं नेतृत्व नाही का, ते लादलं गेलेलंच नेतृत्व आहे. आणि आज मी नेहमी सांगतो तसं महाराष्ट्रातल्या शरद पवारांच्या पक्षात सुप्रिया सुळे, रोहित पवार यांच्याविरुद्ध आज कोणी बोलायची हिंमत ठेवतं? उद्धव ठाकरे यांच्या पक्षात आदित्य उद्धव यांच्याविरुद्ध बोलायची हिंमत ठेवतं? भारतीय जनता पक्षात फडणवीस यांच्या विरुद्ध बोलायची हिंमत कोणी ठेवतं महाराष्ट्रात? नाही. याचा अर्थ हे सगळे पक्ष त्याच मार्गाने जात आहेत. वेगळ्या अर्थाने एकचालकांवरती ते होत चाललेत, पण सांगायला डेमोक्रेसी जसं चीनमध्ये
प्रांतिक पक्ष तर एकचालकांवरती म्हणजे राष्ट्रीय पक्षांबद्दल थोडंसं कमीत कमी डिसेंट व्यक्त करायला चान्स तरी असतो.
असतातच, पक्षांतर्गत लोकशाही आमच्यात आहेत सांगणारे सगळे पक्ष, म्हणजे काँग्रेस असो, भारतीय जनता पक्ष असो, शरद पवारांचा पक्ष असो,
शिवसेनेचं एक चांगलं आहे की त्यांनी सांगितलं आदेशावर चालतो.
नाही, ते मुळात ठोकशाही मानायचे, पण ते लोकशाहीकडे आलेत ना. म्हणजे उद्धव ठाकरेंनी लोकशाही मार्गाने शपथ घेतली हेही नसे थोडके. राज ठाकरे ट्रॅफिकच्या मुद्द्यावर खळखटाक करत नाहीत, मुख्यमंत्र्यांना भेटतात,
मला असं वाटतं शिवसेनेचं लोकशाही आहे त्याच्यामुळे ते सोडून गेले, पण चाळीस जण
नाही तर ते मारले गेले असते ना, एव्हाना कत्तल झाली असती ना. असं काही झालं नाही. याचा अर्थ सगळ्यांचं लोकशाहीकरण होतं ही चांगली गोष्ट आहे, पण त्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आज देशामध्ये पर्याय म्हणून राहुल गांधींकडे लोक बघताना तीन वेळाला पंतप्रधान असताना मोदी जर ते सव्वीस टक्क्याला पोहोचतायत तर याचा अर्थ देशातल्या जनतेची मानसिकता कुठेतरी बदलतीये का? कारण लोक खेळणं बदलतात तसं सरकार बदलतात. आपण असं समजायचं काही कारण नाही की फार मोठे भक्तिभावानी, म्हणजे अंधभक्त हा शब्द वापरला जातो, ठीक आहे, तर तसाच वेगळ्या पक्षांच्या नेत्यांचे भक्त आहेतच ना, त्यांना त्यांच्याविरुद्ध बोललेलं चालत नाही, अंगावर येतात ते. आणि तीच पद्धत सगळ्या पक्षांमध्ये आहे. म्हणजे पक्षांतर्गत राजकारणामध्ये विकेंद्रीकरण नाही, डेमोक्रेटायझेशन नाही, अनेक पक्षात नाही कोणाच्यात नाही, कोणाच्यातच नाही, डाव्यात नाही, उजव्यात नाही, मधल्यात नाही.
आणि भक्तांमध्ये पण नाही,
आणि त्याची सवय आपल्याला झाली आहे, कारण आपला समाज बाबा वाक्यम प्रमाणमवाला आहे. बाबा म्हणले जाऊ नको, नाही जात, त्यामुळे ते कोणाचंच ऐकत नाहीत अशा वेळेला. फक्त दोन नेते त्यांच्या विरुद्ध बोलायचं नाही तर मारू तुम्हाला, ही पद्धत आहे. तसं राहुल गांधी हे जसं म्हणाले की लादलं गेलेलं नेतृत्व आहे, पण त्यांचं लोकशाहीकरण झालंय. आणि पूर्वी तुम्ही जे मगाशी उपहासाने विचारलं ते हल्ली परदेशात जात नाहीत, तसं ते कुठेतरी पिकनिकला गेलेत, फार देशात मोठं काहीतरी मोठं आकांड तांडव झाले, कुठला तरी विषय झाला आणि ते कुठे आहेत शोधायला लागतंय, मायक्रोस्कोप घेऊन हवाईमध्ये आहेत, कुठेतरी फिरतायत, असे फोटो आले, कुठेतरी राईड करतात मोटरसायकल, असलं काही आलेलं नाही बऱ्याच काळात. त्यामुळे ते बोलताना चुका करतायत, दर दोन महिन्याने काहीतरी कोलीत देतात त्यांच्या विरोधकांना वेडवाकडी स्टेटमेंट करून. पण किमान हेही नसे थोडके की ते ॲक्टिव्हली राजकारणात सक्रिय आहेत आणि सतत दिसत आहेत, लोकांच्या समोर आहेत. हे बघा, सुखात किंवा दुःखात जनतेच्या बरोबर राहील तो नेता.
तसं मोदी खूप काम करतात हा लोकांचा समज आहे आणि ते करतात सोळा तास काम. म्हणजे शरद पवारांनी एक खाजगीत सांगितलं आम्हाला की ते सोळा सोळा तास काम करतात. ही जी प्रतिमा तयार झाली, तसं राहुल गांधी सिरियस अबाउट पॉलिटिक्स ही प्रतिमा गेल्या वर्षभरात झाली, ते विरोधी पक्षनेते झाल्यापासून जास्ती झाली आणि त्याचं प्रतिबिंब या सर्वेत पडलं. जसं महाराष्ट्रातलं उदाहरण, राज ठाकरे राजकारणाबद्दल सिरियस आहेत का नाही असं त्यांच्या प्रशंसकांनाही अनेकदा वाटतं. म्हणजे ते सिरियसली पॉलिटिक्स करतात, त्यांना करायचं का नाही पुढे काही, म्हणजे सेकंड रँक थर्ड रँक काही केलं आहे का, रचना आहे का असा प्रश्न पडतो. म्हणजे मी येईन, भाषण करेन, मिळतील मतं जाईन, तर हे राजकारण नाही ना, हे लॉंग टर्म राजकारण नाही. ते राहुल गांधी सिरियसली करताना दिसतात म्हणून ते चोवीस टक्के आहेत आणि म्हणून मी मोदींना ते पर्याय देऊ शकतील असं चित्र आता निर्माण होताना दिसतंय. त्यांनी याच गांभीर्याने ते करत राहायला हवं असं मी सल्ला देण्या इतका मोठा नाही, पण तसं केलं तर ते दिस घडताना दिसेल असं मला वाटतं.
निश्चितपणे.